आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
दहिवडीत नगराध्यक्षा व उपनगराध्यक्षा यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले विविध विकास कामाचे भूमिपूजन. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याचे मुख्यालय असणाऱ्या दहिवडी शहरामध्ये दहिवडी नगरपंचायतीमार्फत प्रभाग क्रमांक 1 व प्रभाग क्रमांक 16 मध्ये नगराध्यक्षा निलम अतुल जाधव व उपनगराध्यक्षा सुरेखाताई पखाले यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळी 11 ते 11:30 दरम्यान विविध विकास कामांचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. उपनगराध्यक्षा सुरेखाताई पखाले यांच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये सर्वसाधारण रस्ता अनुदान या योजनेतून जगदीश शिंदे घर ते कोकरे वस्ती रस्ता डांबरीकरण करणे या अंदाजे 10,51,000 रुपये किमतीच्या विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. तर नगरसेवक सुरेंद्र मोरे यांच्या प्रभाग क्रमांक 16 मध्ये जिल्हास्तर नगरोद्यान सन 2024-25 या योजनेतून मायणी रोड ते ज्योतिबा मंदिर रस्ता डांबरीकरण करणे आणि बंदिस्त गटार करणे या अंदाजे 39,40,000 रुपये किमतीच्या विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी दहिवडी नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक धनाजी जाधव, बाळासाहेब सावंत, माजी सभापती अतुल जाधव, नगरसेवक सुरेंद्र मोरे, रुपेश मोरे, राजेंद्र साळुंके, सागर खांडे, सयाजी मोरे, माजी चेअरमन शहाजी मोरे यांच्यासह स्थानिक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. याविषयीची अधिक माहिती आपण इथून पुढे पाहूयात. धन्यवाद.
चेअरमन काय नाही, काय ह्याला तर माणसाला हीच लावायला लागते. इकडे या. सोसायटीचं का चेअरमन आहे तुम्ही, असं काय करताय? काम लवकर होईल, उभा नाराज.
चेअरमन ए, तुम्ही तुम्ही काय नाही बाबा, एक फोडला की आम्ही आमचा
आबा फोडा, आबा फोडा. आवाज. तुम्ही
तुम्ही फोडा, तुम्ही नगरसेवक दोघं फोडा.
पहिला. चला.
नाही ना, ऐका की तुम्ही नगरसेवक आहे, मी काय
नाही नाही नाही.
फोडा की हो, फोडा, असं का करता?
माझे नगरसेवक नगरसेवक.
ए आबा, फोडा की.
फोडा.
त्यांना आधी द्या सोसायटी चेअरमन. फोडा न बघा काहीतरी. नुसतंच नारळ फोडून
बघितलंय तुम्ही, आला नाही बघितलं तेव्हा का बाबा का नव्हता
तेव्हा सांगितलं नाही, सांगितलं होतं.
सांगायला काय आता?
पार्टी होईल
जेव्हा सांगाय काय जरा.
दाबानं पुराच फुगा फोडलाय, आता रस्ता पुराच आहे.
नुसतंच गोड होईल बरं का, लय टाकू नका.
सांगितलं फोडून
बाई,
साईज फोडा.
ती शेवट करतो पण
ह्याच्यापाशी नाथाच्या मंदिराच्या तिथं नारळ फोडलं, एक एक नारळ धडका निघाला नाही.
कोण झालं?
सगळं नाचकं नारळ.
विकत आणलंच नव्हतं ती,
नाथ मंदिरापाशी.
हो, एक नारळ धडका भाऊंना मी म्हणलं एक बी नारळ भाऊंना
विकत आणलंच नव्हतं नारळ ती. शेतकऱ्याचं नाही
अहो पण एखादा तरी चांगला निघावा का नाही?
खांडे पाऊल जावत नाही.
8-10 पोट 10 झाला.
होतं की नाही?
खांडे पाऊल तिकडे शेवट
हो. तुम्ही फोडला का? तुम्ही
सयाजीरावने फोडलाय काय ते खांडे पाहुणं मागायचे त्यांना फोडू द्या.
फोडलाय.
जाऊ नगरसेवक जाऊ.
कवान नाही.
आहे चल.
असं उभं राहून काढून.
तुमच्या वर्गात जायचं
या की सगळे.
असू द्या, पण हाताला लागलं ना काही नाही. हा, तसं चालतं.
भाऊंलाच सांगते रे तुम्हाला. असं असं तुमचा नगरसेवक आम्हाला बोलतो. सांगू का?
असं दगडावर उभं राहा.
1.5 वर्ष राहिले म्हणून काय काय फार हे करतो का फार?
कुठल्या राज्यात आहे वर्ष पण कमी आता राहतो, वर्षापेक्षा कमी राहतो. 3 महिने आधी लागतो.
ते नसतं तर.
थोडाच नारळ.
नाही नाही. अहो तुम्ही वार्ड आहे.
आहे की मी वार्डात आहे, पण आमची माणसं.
बरं, ठीक आहे.
लय नारळ सचिन पुढा ठेवू नको, तुला त्रास होईल.
तुम्ही येणार आहे इथं नारळ नसल्यावर कसं कसं वाटतं?
आपण त्याचं काय करीनाच झालाय, 25 नारळ फुटतोय आणि बर्फीला घरी. पुढचं काय बघ की जरा व्हायचं.
करू करू.
चुकलं सरपंच का? तीनदा चुकलं होतं का?
नाही होतं की आले दुसऱ्या दिवशी आलेले.
जत्रेला होय.
मला तर सचिन सांगितलं.
सांगितलं ते बकुराजातून पाठवून दिलेलं. नाही पोरगा आला होता.
फोडा की.
ए, अध्यक्ष,
नाही तर तुम्ही तर फोडावं काय तुम्ही.
उपाध्यक्ष अजून तुमचे उपाध्यक्ष.
दोन पद भोगले तुम्ही, तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कोण आहे का?
हो. अध्यक्ष बिन
दोन पद भोगले काय?
तिसरा की
अधिकृत आहेत का ती सांग.
हॅलो.
ए, अध्यक्ष फोडा.
आहे की इथं
नारळ फोडा, कान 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 आणि बघा संध्याकाळी काय
या या 5 मिनिटात पोहोचले मी. हा हा हा.
किती आहे तर? पाच पाच झाले.
5 वाजता.
पाच झाले, पाच झाले, पाच झाले. किती झाले? पाच झाले.
मोरे सरकार फोडा की.
मागाशी फोडला नाही.
एवढं पण हे करू नका आम्हाला.
हा, एक फोडा, पाच.
सिनियर आहे तुम्ही आम्हाला.
कुणाला सिनियर आहे?
तुम्ही शिकवत नव्हता आधी.
एक बॅच जास्त आहे.
तुम्ही शिकवलं पाहिजे उलट आम्हाला.
चला. अहो, या माझ्या वार्डात कशाला? नाही नाही, तुम्ही फोडा.
तुम्ही फोडा.
तालुका तुम्ही.
मी नाही फोडत.
आम्ही त्यांना तालुका.
असं म्हणून
नाही नाही, असू द्या, मी करतो.
शिवसेनेचं नाही ना हो इथे येत.
बघा, सलग तीन नगरसेवकांना फोडला मोरे.
सचिन तांदूळ कोण मानताय?
असं.
त्याला नारळ सुद्धा फुटायचा झालाय.
सचिन, नारळ चांगलं.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.